नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना माझा क्रांतिकारी Jay Bhim. Shilpa Hiwale यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर गाईज, मी तुम्हाला कालच्या व्लॉगमध्ये सांगितलं होतं मी आली आहे माझ्या सासरवाडीला, औरंगाबाद संभाजीनगरमध्ये. आणि हे बघा, हा आहे माझ्या घराचा गेट. सुरुवातीपासून तुम्हाला दाखवते. या बॅक साईडला बाहेरचा परिसर आहे खूप सारा आणि हा आमचा आहे, म्हणजे आमची जी एंट्री होते घराची ती इकडनं आहे. आणि मी सुरुवातीला आल्यानंतर हे बघा, हे सगळे झाडं, कुंड्या वगैरे, बाहेरचा परिसर आहे हा. आणि जांभळाचं झाड जे असतं ते आमच्या अंगणातच आहे. बघा, खूप सारे जांभळं येतात, पण आम्ही सीझन मध्ये आल्यानंतर जांभळं वगैरे येतात. आणि पहिली जुनी लादी होती इकडे, म्हणजे माझ्या मिस्टरांच्या जन्माच्या अगोदरचं घर आहे त्यांचं. तर ही जी कोटा लादी होती ते घरात आहे एंट्रीला इकडे. आणि जे बाहेर अंगणात बसायचं जे बाज वगैरे म्हणतो आपण, विणून घेतो जे, ते आहे बाहेर अंगणात बसण्यासाठी. चल रे, सरक ना तू मधून मधून. आणि बाहेरच ठेवलेलं आहे त्यांचे वॉशरूम, आंघोळीचं रूम, हे सगळं बाहेरच्या परिसरात आहे. आता मी तुम्हाला घरात एंट्री करते. तर बघा, हे आहे घराचा हॉल आणि हॉलच्या नंतर किचन आणि बाहेर शटरमध्ये पण रूम आहे. चला तिकडे दाखवूया अगोदर नंतर. आता माझ्या घरात नवीन जाऊ जी आली आहे, म्हणजे माझ्या दिराचं मार्च मे महिन्यात लग्न झालं दिराचं, आणि माझे जाऊ आणि दीर राहतात इकडे सध्या सासू सासऱ्यांमध्ये. आमची शाळामुळे आम्ही तिकडे राहतो, स्कूलच्या मुळे, पोरांच्या आणि माझ्या नवऱ्याच्या ड्युटीमुळे तिकडे राहावं लागतं. मध्ये त्यांची ड्युटी इकडे झाली होती ट्रान्सफर. आणि तिचे भांडे जे आलेले आहेत जाऊचे ते पण दिसत आहेत समोरासमोर. हे तिच्या लग्नातलं आलेलं कपाट आहे आणि माझे भांडे मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे जे आहे हे माझ्या लग्नात आलं होतं. हे बघा, माझं नाव पण आहे इकडे. हे माझ्या मामाने दिलं होतं मला. आणि हॉलमध्ये जे माझं सामान होतं ते सुद्धा दाखवते पहिले. तेव्हा ही शॉकेसची फॅशन होती आणि शॉकेस, टीव्ही आणि हे सिंगार आरसा.
आत्याला सांग.
हा बघा, हा पण तेव्हाचाच आहे. माझ्या लग्नाला आता 12 वर्ष कंप्लीट झाले तरी पण भांडे तसेच आहेत. आणि तो बेड दिलता लग्नामध्ये, आता खूप पसारा पडलाय बेडवर. हा बेड पण दिलता. आणि हे बघा इकडे बाहेरचा परिसर. ही पण एक हा बेडरूमच आहे हा एक, पण त्यांनी समोर शटर ठेवलं होतं त्यावेळेस, कारण की तेव्हा आमचे कोणाचे लग्न नव्हते झाले. तेव्हा माझ्या सासूंचं दुकान होतं साड्यांचं आणि ते घरातच होतं, फक्त शटर होतं, एंट्री इकडनं होती. आणि आता दुकान नाहीये, मग आता हा बेड केलाय त्यांनी.
बेडरूम केलाय. मी जेव्हा जेव्हा बेड बोलते ना तर मला कमेंट येतात की बेडरूम बोलत जा, तर हा बेडरूम केलाय. आणि बाहेरचं ह्या साईडला खूप सारं अंगण आहे, पूर्ण अंगण दाखव इकडचं, खूप सारं अंगण आहे. इकडे पण एक शटर आहे. हे बघा, हा बोर्ड आहे, म्हणजे हे माझ्या नंदाचं नाव आहे विशाखा. आणि आमच्या घरात पण एक विशाखा आहे. ही जी विशाखा आहे ती माझी ननंद आहे, त्यांच्या नावाने आहे. जे लेडीज गारमेंट बोलतो आपण, हे विशाखाच्या नावाने. आणि हे अंगण खूप मोठं आहे. आपल्याला फ्लॅटमध्ये एवढं अंगण नसतं. फ्लॅटमध्ये कसं मोजकच म्हणजे वापर असतो आपला. गेट उघडला तेवढीच एंट्री केली तेवढंच, बाहेर एकमेकाच्या घरी जाण्याचा तर काही प्रश्नच नसतो. पण इकडे बघा किती छान मोकळं रम्य वातावरण असतं. आणि हे बघा बदाम वगैरे. इकडे आल्यानंतर मला खूप म्हणजे आवडतं राहायला. पण मी जेव्हा येते तेव्हा मी एप्रिल मे मध्येच येते सुट्ट्यांमध्ये. आणि दिवाळीच्या सुट्ट्यात तर काय एवढा नसतो संपर्क, कारण की लग्न वगैरे असतात दिवाळीच्या सीझनमध्ये वगैरे. तर आम्ही आता येऊ 14 एप्रिल झाल्यानंतर येऊ, कारण की आमची 14 एप्रिल खूप मोठी असते, थाटामाटात असते, आमच्या घरची असते. आणि इकडे पण खूप मोठी 14 एप्रिल असते.
चल आता ते किचन.
तर त्याच्यानंतरच येऊ. तर चला किचन मध्ये एंट्री करू अगोदर.
पोरी त्या व्हिडिओ मध्ये आले.
काय ग?
झूम करून लोकांना दाखवणार, झूम करून.
हा झूम करून करून दाखव मध्ये मध्ये काय काय करताय.
हा, म्हणून मी तिकडे ते फोकस केलं.
झालं का?
लिपस्टिक लावते ते दाखव.
तर हे बघा जे किचन आहे, किचनचं मी तुम्हाला डोर पासून दाखवते.
फोन वाजतोय कोणाचा आहे?
हा हे बघा, ही जी कडी आहे ना, मी बोलीन तुम्हाला माझ्या मिस्टरांच्या जन्माच्या अगोदरचं घर आहे, तेव्हापासूनच आहे. हे दरवाजे तेव्हा असे होते ह्या पद्धतीचे. तर हे बघा हे किचन आहे. आणि एवढ्याच किचन मध्ये वापर पितळाचे भांडे जे हे आहेत ते माझ्या सासूच्या लग्नात भेटलेले आहेत त्यांच्या आई वडिलांकडून, ते सुद्धा इकडे आहेत. <laughs> हे त्यांच्या लग्नात भेटलेले होते हे सगळे पितळाचे भांडे, कारण की तेव्हा पितळाच्या भांड्यातच जेवण, हांड्यात पाणी, ते सगळे. आता स्टील झाले आपल्या टायमाला, आता तर नवीनच याचं आलंय नॉन स्टील, नॉन स्टिक का नॉन स्टीलचे. आणि हे बघा इकडे आले ना तर त्यांना खूप, आपण कसं ट्रॉली वगैरे तिकडे त्या भागात ट्रॉलीचं वगैरे, पण इकडे ओपन किचन असतं, भांडे सगळे. आणि हे बघा माझ्या सासूला बिर्याणी खूप छान बनवतात. आणि ओव्हन सुद्धा आहे, काही गरम करायचं असलं काही तर. आणि याच्यात सुद्धा त्यांनी भांडे ठेवले किचनमध्ये, फ्रीज आणि भांडे. म्हणजे त्यांचं कसं असतं, डेली यूजचे भांडे इकडे ठेवतात आणि जे वापरायचे नाही भांडे ते इकडे असतात. तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगा माझ्या सासरवाडीचं घर तुम्हाला कसं वाटलं ते. आणि माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करत जा. तर चला माझी सासू दाखवते, मी तुम्हाला याच्यात दाखवलीच होती, पण आता घरी आल्यानंतर पुन्हा एकदा दाखवते.
आत्या म्हणजे मी सासूला माझ्या आत्या बोलते, मी आत्या आणि मामा बोलते सासू सासऱ्यांना.
कपडे घातलं हे.
आणि पहिले मी तुम्हाला माझी जाऊ दाखवते. लहान दोनच भाऊ आहेत माझ्या नवऱ्याला, म्हणजे माझे मिस्टर आणि एक अतुल नावाचे, अमोल आणि अतुल असे दोन भाऊ आणि एकच नणंद आहे. दाखव इकडे ये, वैशाली. तर ही आहे वैशाली. वैशालीच्या माहेरचं नाव पगारे आणि इकडचं सरनेम हिवाळे. तर वैशाली, कसं करमते का तुला इकडे, का मम्मीचं ध्यान येतं?
नाही येत कधी कधी.
येतं का कधी कधी? लय लाजते वैशाली, तिला मम्मीचं ध्यान येतं. आणि तिचं इकडेच माहेर आहे, फुलंब्रीच्या तिकडे जवळच आहे, म्हणजे जास्त काय अंतर नाहीये. माझंच अंतर जास्त लांब आहे पालघर जिल्ह्यामध्ये. आणि वैशाली खूप लाजते, तिला जायचंय बोलली मला 2 दिवसांनी माहेरी. दिवाळीला पण तिला जाऊ नाही दिलं, 2 दिवसातच वापस आणलं होतं, कारण की माझी नणंद घरी आली होती. तर चला थोड्या वेळात भेटू.
आपल्या घरचं आहे, टाक याला.
हा हा दादा टाक,
हे टाक. तू टाकलं आपलंच आहे. हा कलरचा टाक माहिती त्याला.
टाक टाक, तुमच्या घरी आलत ना रे आम्ही.
त्या कलरचा टाक.
हा.
छोटे लावा.
छोट लहान का टिकली सारखं?
हा, तिकडे सारखं.
मोठं लाव.
कोणती द्यायची आवडून तुम्हाला काय?
ए, काढायला लागलीस का?
हा हा.
धर मग, हे टाक. अंकलला तिकडून राहूला टाक.
आलं रे.
हा, टाक. हा, टाक.
येऊ का?
शिल्पा इकडे शूट घे.
हा, दाखवू दे.
नाही नाही, आता हो मग तुम्ही लेकरं आहे आपलं घरचं.
नाही नाही, माझा फोन असतो मला घ्या, कसं मला फोन असतो मला.
आणि जा मग तुम्ही.
नाही, आता मला फोन हा चालेल.
हे दोन इकडे उभे राहा इकडं.
मामा म्हणतात मला फोन आलता.
फोन असतो मला आता फोन. आता
आता कसं केलं तुम्ही? ती माझी होती साडी, ही माझी होती.
ते बेटा, हे बेटा, हे काढलं नाही, याच्यात पुस बेटा, हे पुस ना, याच्या कपाळात पुस ना.
हा, पुसते ती, थांबा. ए,
हे ऐक ना,
जय
जय भीम, जय भीम, जय भीम.
जय भीम.
जय भीम, जय भीम.
याच्यात पुस ना.
हो पुसते.
जय भीम.
जय भीम, Jai Bhim.
जय भीम, thank you.
Jai Bhim.
Thank you, thank you. Jai Bhim.
Jai Bhim.
आता हे घालतात मग, घालतात घालतात बाबा आता.
माझ्या घरचा मेंबर येतो माझ्या.
हा? घालतात बाबा.
तिला लावलं का नाही?
आणि एक सगळ्या एकदा ग्रुप माझ्या माझ्या मोबाईल फोटो घेऊन मग मला दाखवायला काम आहे लोकांना.
हा, लोकाला आमची फॅमिली.
हो ना, आता मला बघा म्हणलं की माझी सून कोणती बाबा, हे मला दाखवायला काम आहे मला.
बरोबर बरोबर.
युट्यूब चॅनल आहे आता सुनाचं.
हो दे. जय भीम.
एक मिनिट, एक मिनिट.
हो.
जय भीम, जय भीम.
तर ह्या आहेत माझ्या सासूबाई. मी तुम्हाला साखरपुड्यात तर सांगितलं होतं श्रुतीच्या, पण आता घरी आल्यानंतर पण सांगते. हा, जय भीम तुम्हा सगळ्यांना.
त्याच्यात ठेवून दे, पर्समध्ये टाक.
आणि मामा
राहू दे.
या.
आलो आलो आलो, एक मग फक्त सेंड करू मी.
ते नंतर करा, इकडे या पहिले, इकडे या
अरे अरे,
इकडे या, ते नंतर करा.
पहिले.
हा हा,
मामा हे लावून घेऊ ना मग.
हा हा, एक मिनिट दाखवते ते.
मला मोबाईल फोटो घ्या, माझ्या मोबाईल फोटो.
इकडे बघा मामा, जय भीम घाला, जय
अहो घेता ना ताई.
अरे हो, जय ना.
भीम घाला सगळ्यांना.
घाला जय भीम.
बरं बरं, जय बाबा, जय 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 जय.
जय भीम सगळ्यांना. हे सासरे आहेत माझे आणि त्या सासूबाई. आता इकडे अतुल आमचे ड्युटीला गेलेत सकाळी आणि वैशाली आहे घरी.
ही जाऊ बाई, ये उभे राह.
जाऊ लय लाजते बघा, नुसतं हसते ती, पळते लांब लांब कॅमेऱ्यापासून. इकडे रे आपण,
ये बाळा, ये ये तू इकडे.
उभं राहा
इकडे ये.
हे मला नातू माझं बाबा.
इकडे, तुमची फॅमिली.
ही टुंकू, ही आमची ही टुंकूबाई आमची, टुंकूबाई.
आमचा फोटो पण काढा चालू चालू मध्ये. टुंकूबाई ती.
हा, ही टुंकूबाई आमची.
तिकडे बघा वैशाली, बघ तिकडे बघ, फोटो
हा.
तिकडे बघ, फोटो काढू.
काढ.
मामा लय मोठं काढले असं.
अजून काढ, अजून काढ एक दोन.
डोळे उघडे ठेव. अजून काय?
डोळे उघडे ठेवा त्या.
डोळे उघडे ठेवा.
आमच्या नेपाळसारखे डोळे आहेत का?
डोळे बंद करतात फोटो मध्ये.
झालं?
हा हा बरे.
आता आता उभं.
ये म्हणजे तेवढा तुला.
आता राहा सगळे.
आता सगळ्यांनी उभं राहा.
आता काढ आमचा.
आता आपल्या कुंकाची बारी आहे.
हा म्हणजे सुंदर आली आली पाहिजे, आली पाहिजे ना.
इथे यांचं यांचं चाललंय.
आता ही बी आली पाहिजे, काढ.
हा आली पाहिजे इकडे.
फोटो काढ.
हा ये मध्ये ये मध्ये इकडे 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 मध्ये.
हा हा हा, एक
इकडे फोटो
हा, बघ
मिनिट एक मिनिट.
फोटो बघ, फोटो बघ. थांब थांब मला थांबा.
उभं केवढंच लावलं तिने.
फोटो चालू पाहिजे हा बरं का. हे सगळं फोटो आलं पाहिजे सगळं.
हा, पडशील.
हा बेटा, ये बेटा.
अगं ते झालं वरती लागलं.
नाही नाही का ते?
या
थांबा थांबा.
हा आली काय?
मामाने नाही का हात दिला मला.
ए परी ये.
हा इकडे पाहिजे, इकडे इकडे
थांबा, तुमचंच काढ.
इकडे इकडे.
इकडे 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 इकडे.
मामा बघा पुढं.
हो बघतो बघतो बघतो.
जाऊ दे, राहू दे आता. चला झालं का? आत्याला लावते,
हळद कुंकू
काय होते
आत्याला आत्याला लावते.
लावलं का? हळद कुंकू लावलं, लावलंय ना.
मी लावते ना, इकडे या.
कुठे लावले? तिला
ना बेटा?
नाही नाही, मामाने हात हलवला ना तर उंच झालं ते.
लावली तुझी.
नंतर कमी कर, काय नाही होत.
काय
थोडस काही खाल्लं असतं तरी झालं असतं ना
बापरे,
नाही नाही,
ग.
सगळं कप्पल भरून टाकलं ताईने.
राहू दे, पुसू नको,
नको पुसू.
नको पुसू.
पुसत नसतेत ग.
नाही, मग तुम्ही कोण पुसलं?
तिथं बारीक बारीकच झालंय.
त्यांना चालतंय.
हा, आधी मोठ्या मोठ्याला जावानीच शिकत ना, मोठं जावासाठी तास लागलं.
बारीकच लागलंय. तुला कुंकू नाही लागलं. मी तर मला लागलं. होय का? परत लाव तुला.
चला मामा, आता इकडे मला पाया पडू द्या.
छान लागलं. बारीकच लावले बरं का, असं ओलीसर.
मग कुंकू हळद काऊन नाही लावली?
हळद बी लावली ना, मग ती हळद पहिली होती म्हणून नाही लावली.
मामा इकडे या, या इकडे.
हा बेटा, लवकर बाबा, येऊ येऊ काय नाही.
ये बाई, ये बाई, जावई जावई
खाली काऊन लावली?
हा येऊ येऊ.
हो, ये बाई हो.
बरं काय सांगणार?
बाई बारीक बारीक लागलं.
हा हा, बरोबर आहे आता.
हा बेटा, बाकी काय सांगणार दुसरं काय सांगणार?
हा
त्याच्यावरच लावलं का? थोडंफार दिसलं पाहिजे ना.
अगं कुंकू हे हळदले कमी लावली ना आता.
बस झाली, बस झाली, बस झाली, बस झाली.
बरोबर आहे,
तुम्हाला जास्त हळद
काय फोटो मध्ये कुंकू
तुला लावायचंय का?
लग्नात हळद लावली होती त्यांना.
हळद कुंकू.
लय मोठे लावली होती ग.
बरोबर आहे आता, बरोबर आहे. चला आता वैशालीची बारी आहे दर्शन घ्यायची. लवकर पटकन काजू कतरी येऊ घरी आणि एखादा काही पण लक्ष्मी असो किंवा बॉय असो घरी येऊ.
तुला सांडवलं तू तुला माहिती का? कधीच आहे किती सांडवलं सगळं. ते झाकण लाव त्याला.
सुखी हो.
त्याला झाकण ते झाकण घे. नाही नाही चालत,
काजू कतरी, बर्फी ला, नाहीतर पेढा, काही पण येऊ, पण येऊ लवकरात लवकर.
पेढा.
नाही लागत, ते चिपकत नाही ते.
ते टाकलं, टिफिन टाकलं का?
मग गाडी कोणती का तुम्हाला आता?
आता गाडी आहे ना याच्या 2 वर. तर गाईज आम्ही आता स्टेशनवर आलेलो आहोत आणि आम्ही घरी जायला निघालो मुंबईकडे, म्हणजेच आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये. स्टेशनला आल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हे बघा किती मोठा फ्रेम, फोटो फ्रेम इथे लावलेली आहे. आम्ही इकडे हात जोडले, वंदन केलं त्यांना आणि आता आम्ही परत जाण्यास निघालो. आमच्या बॅगी वगैरे आक्का सगळ्या वेट करत आहेत. आणि बघा याच्या बाजूला शिवाजी महाराजांचा मोठा फ्रेम, फोटो फ्रेम. चला आपली ट्रेनची वाट बघूया कधी येते. तर 2:30चा टायमिंग आहे, पण आज ट्रेन उशिरा येणार आहे, अर्धा तास लेट होणार तर आपण पुढे जाण्यासाठी. तर चला आकाकडे जाऊया, काय करते बघूया. आवाज तर देते लांबून ती.